नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महानदीवरील हिराकुड धरणाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. हिराकुड धरण हे भारतातील ओडिशा राज्यातील महानदीवर बांधले गेलेले एक महत्त्वाचे बहुउद्देशीय धरण आहे. हे धरण जगातील सर्वात लांब धरणांपैकी एक मानले जाते. हे संपूर्ण भारतासाठी आणि विशेषतः ओडिशा राज्यासाठी जलव्यवस्थापक, सिंचन आणि वीज उत्पादनाच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहे. धरणाचे स्थान पाहू. नदी महानदी. ठिकाण संबलपूर जिल्हा, ओडिसा. राज्य ओडिसा. समीपचे शहर संबलपूर. धरणाचा इतिहास. हिराकुड धरणाची योजना 1945 मध्ये तयार करण्यात आली आणि 1948 साली काम सुरू झाले. धरणाचे उद्घाटन पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते 1957 साली झाले. याचे बांधकाम 1953 मध्ये पूर्ण झाले होते, पण पूर्ण क्षमतेने 1957 पासून चालू झाले. धरणाचा प्रकार माती आणि दगडाचे मिश्रित धरण. धरणाची एकूण लांबी सुमारे 25.8 किलोमीटर. जगातील सर्वात लांब धरण. उंची सुमारे 61 मीटर. जलाशयाचे क्षेत्रफळ 746 वर्ग किलोमीटर. पाणी साठवण क्षमता सुमारे 5.82 अब्ज घनमीटर. धरणाचं उद्दिष्ट आणि उपयोग पाहू. सिंचन. ओडिसा आणि आसपासच्या भागात मोठ्या प्रमाणात शेतीसाठी पाणी पुरवठा. विद्युत निर्मिती. जलविद्युत केंद्रातून वीज निर्मिती केली जाते. पूर नियंत्रण. महानदीत दरवर्षी येणाऱ्या पुरांपासून रक्षण. जलपर्यटन. धरणाच्या जलाशयात बोटिंग आणि जलक्रीडा सुरू आहे. मत्स्य व्यवसाय. जलाशयात मासेमारी व्यवसायालाही चालना मिळते. हे धरण उपग्रहातून सुद्धा स्पष्टपणे दिसते, इतके विशाल आहे. या धरणामागे सुमारे 250 गावे विस्थापित झाली आहेत. धरण परिसरात हिरण्यकेशी आणि वाईल्ड लाईफ संरक्षित क्षेत्र आहे. हिराकुड धरण हे भारतातील एक महत्त्वाचे आणि ऐतिहासिक धरण आहे. पाणी साठवण, सिंचन, वीज निर्मिती आणि पर्यावरण रक्षण या सर्व क्षेत्रात याचा मोठा वाटा आहे. त्याच्या स्थापनेमुळे ओडिसाच्या कृषी आणि औद्योगिक विकासात मोलाची भर पडली आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.